सहकार्य करा, ही सर्वांना नम्र विनंती. पुन्हा पुन्हा सांगतोय, पहिले षटक घेऊन येतोय तो म्हणजे आशिष काल्या आणि समोर आहे तो म्हणजे धडाडे धडाडीचा बॅट्समन श्रीकांत विराट. पहिला चेंडू कव्हर त्रिफला उद्ध्वस्त झाला तो म्हणजे श्रीकांत. धडाकेबाज फलंदाज असा श्रीकांत विराट यांचा झिरो त्रिफला उद्ध्वस्त झाला आणि मोठ्यात मोठा झटका म्हणजे गावदेवी संघाला, मोठ्यात मोठा संघ झटका म्हणजे गावदेवी संघाला. आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय त्याचा बंधू पारस. पारस होतोय. पुढचा चेंडू आशिष काल्या, पुन्हा दुसऱ्या चेंडूवर बाद. सलग दोन चेंडूवर दोन बाद झाले ते गावदेवी संघाचे. दोन चेंडूवर दोन बाद आणि नृत्य जयदेवकडून चांगलंच नृत्य बघायला भेटतंय. हा, पारस बाद झाला दोन्ही दोन्ही. आणि तिसरा चेंडू घेऊन हॅट्रिकचा चान्स आणि बॅट्समन आहे तो कौशिक. हो, चांगला टोलवलेला आहे, बघूया एक धाव भेटली ती आपल्या संघासाठी, गावदेवी संघासाठी. धावा घेतले ती कौशिकने. चौथा चेंडू घेऊन येतो तो आशिष काल्या आणि समोर येतो प्रज्वल. प्रज्वल हा घे, खेळा तुम्ही, खेळा बिंदास. पुढचा चेंडू आशिष, समोर येतो प्रज्वल. हो, ऑप्शन गोरिला आणि चांगलीच गोलंदाजी इकडे पाहायला भेटते आणि नृत्य सुद्धा. गोरिला माकड इकडे बिनशर्तीचा गोरिला माकड. तीन झटके बसलेले आहेत ते गावदेवी संघाला. आणि पुढचा ओ आणि ओ चांगलाच बॉल आणि वाईट लेफ्ट बाहेर चेंडू होता, हा मात्र खराब चेंडू आहे. पुढचा चेंडू घेऊन येतो आशिष काल्या. धाव हो आदू यांनी चांगलं स्टोलला स्वीप शॉट मारण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव भेटली ती गावदेवी संघाला. धावसंख्या होते दोन. शेवटचा चेंडू, तीन धावा झालेल्या आहेत. हो चांगलं तोडण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव रोखू शकला नाही कौशिक याने. षटक पूर्ण झालेलं आहे आणि चार धावा झालेल्या त्या पहिल्या षटकामध्ये गावदेवी संघाच्या. मोठे झटके तीन बसले ते म्हणजे श्रीकांत, पारस आणि प्रज्वल, तीन मोठे झटके. दोन दुसरं षटक घेऊन आलेलं आहे. दुसरं षटक घेऊन आलेलं आहे तो म्हणजे वेदांत. चेरू तांडेल. पुढचा चेंडू, हो चांगलं टोलण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव, एक धाव भेटली ती. चेरू तांडेल असेल त्याने कॉमेंट्री बॉक्स यायचं आहे. चेरू तांडेल. पुढचा चेंडू वेदांत, समोर येतो आदू. हो स्वीप शॉट मारण्याचा प्रयत्न, परंतु निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू जातोय. पुढचा चेंडू वेदांत आणि समोर येतो आदू. स्वीप शॉट, पुन्हा स्वीप शॉट मारण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव भेटते ती वेदांतला, सॉरी आदूला. धावसंख्येमध्ये बदल होते, धावसंख्या होते सहा. पुढचा चेंडू कौशिक यांना. ओ ऑप्शनच्या बाहेर आणि चांगलं क्षेत्ररक्षण तिकडे धीरज यांचं, धीरज यांचं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय आणि निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू वेदांत, समोर येतो कौशिक, पुन्हा टोलण्याचा प्रयत्न, पुन्हा निर्धाव चेंडू, पुन्हा निर्धाव चेंडू जातोय तुम्ही वेदांत यांचा. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय तिकडे. पुढचा चेंडू चांगला टोलण्याचा प्रयत्न आणि एक धाव, एक धाव भेटते ती कौशिकला. षटक पूर्ण, दोन षटकं पूर्ण झालेले आहे आणि आणि मात्र त्रिफला उद्ध्वस्त. कौशिक यांच्या त्रिफला उद्ध्वस्त झाल्या. त्याला वाटतं की हा खराब चेंडू आहे, अवांतर धाव भेटेल, परंतु तसं नाही. हा कॅरम बोर्ड होता, कॅरम बोर्ड प्रमाणे हा लेग स्पिन झाला आणि त्रिफला उद्ध्वस्त केले. संगम चांगलीच गोलंदाजी करताना दिसतोय. काळया पाटील आळी प्रीमियर लीगचा हा अंतिम सामना. संगम जय भावेश आणि चांगलीच फिल्डिंग होते तिकडे आणि धावबा, हा मात्र धावबा. गावदेवी संघाचा वारंवार झटके बसत आहेत गावदेवी संघाला. पुढचा चेंडू संगम आहे समोर येतो आदू आणि हा मात्र खराब चेंडू, व्हाईट बॉल, अवांतर धाव मिळते आणि धावसंख्या होते आठ, आठ धावा झालेले. पुढचा चेंडू संगम तोडण्याचा प्रयत्न, बघूया आत बघतोय आणि धावबाद, धावबाद झालेला आहे. ज्याचं लागलंय बघा, त्याच्यावर लक्ष द्या जरा. चौथा चेंडू घेऊन आलेला तो संगम आणि समोर येतो कॅन्टीन.
तेजस तेजस आणि मारलेला बघूया तेजस यांच्या बॅटमधून निघालेला सनसनीत चौकार आणि चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या झालेली आहे बारा. दोन चेंडू बाकी आहेत. हा, दोन चेंडू बाकी आहेत अजून. पुढचा चेंडू संगम आणि समोर आहे तो तेजस. पुन्हा त्रिफला उद्ध्वस्त. पुढचा चेंडू टाकण्यासाठी संगम. ओ नाही, पुन्हा त्रिफला उद्ध्वस्त. आशिष पुन्हा हा मात्र बाद. पहिल्या चेंडूवर बाद झाला तो आशिष काल्या. आशिष यांच्या चेंडूवर आशिष हा बाद झालेला आहे तो पहिल्या चेंडूवर.
जाने जाने रहता.
आशिष काल्या बाद झालेला आहे. काय करा काय करा निशांत पुढचा अजून टोलण्याचा प्रयत्न बघूया. पंचाकडे दाद मागतोय एलबीडब्ल्यूची, परंतु निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू जातोय तो म्हणजे श्रीकांत यांचा. पुढचा चेंडू टोलण्याचा प्रयत्न, मात्र एक धाव पूर्ण होतोय ती निशांत यांची आणि एक धाव होते ती ब्रदर्स इलेव्हनची. पुढे आहे श्रीकांत आणि समोर आहे तो वेदांत. वेदांत बघूया, ऑप्शनच्या बाहेर चेंडू होता आणि मात्र एक धाव चोरण्याचा प्रयत्न असफल आणि पुन्हा निर्धाव चेंडू, पुन्हा निर्धाव चेंडू श्रीकांत वेदांत यांना आणि हा लेग स्टंपच्या बाहेर हा खराब वाईट चेंडू, अवांतर धाव भेटते आणि धावसंख्या होते दोन. पुढचा चेंडू आणि हलवा टोललेला आहे, बघूया एक धाव मिळते का? हो, आणि एक धाव पूर्ण, धावसंख्या तीन, एक बाद तीन. शेवटचा चेंडू, हो टोलण्याचा प्रयत्न बघूया आणि हा मात्र बाद, हा मात्र धाव. पहिला चेंडू वेदांत यांना आणि चांगला हलवा टोलवलेला आहे. हो, एक धाव भेटते ती वेदांतला, एक धाव मिळते ती ब्रदर्सला. धावसंख्या झालेली चार. नऊ धावांची गरज, नऊ धावांची गरज. अकरा चेंडू आणि नऊ धावा, अकरा चेंडू आणि नऊ धावा. समोर येतो मनीष, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. चांगला टोललेला आहे, बघूया. हो, आणि एक धाव, एक धाव मिळते ती मनीषला, एक धाव मिळते ती ब्रदर्स संघाला आणि संघाची धावसंख्या होते पाच. पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज वेदांत आणि हलवा टोलण्याचा प्रयत्न बघूया, धावबाद होतोय की आणि हा मात्र धावबाद, हा मात्र धावबाद होतोय मनीष आणि पुन्हा एक झटका बसतोय तो मनीष यांना ओरपाने.
नऊ चेंडू आणि आठ धावांची गरज. चला घाई करा, कमॉन प्रज्वल. पुढचा चेंडू आणि चांगलं टोललं बघा, चांगलं क्षेत्ररक्षण तिकडे, चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे आणि निर्धाव चेंडू जातोय तो म्हणजे प्रज्वल यांचा. आठ चेंडू आणि आठ धावा, आठ चेंडू आणि आठ धावा. समोर येतो धीरज प्रज्वल आणि चांगला हो तोडण्याचा प्रयत्न असफल ठरला आणि निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू धीरज आणि मारा करतोय तो प्रज्वल. टोलवलेला बघूया, चांगले क्षेत्ररक्षण होतोय तिकडे श्रीकांत कडून आणि निर्धाव चेंडू. षटक पूर्ण, फक्त दोन धावा दिल्या आणि आठ धावा घेऊन येतोय तो म्हणजे कौशिक आणि समोर येतो वेदांत. बघूया तीन षटकानंतर चटका वेळा आहे, बघूया आणि निर्धाव चेंडू, पुन्हा निर्धाव चेंडू, जोरदार टाळ्या. पाच चेंडू आणि आठ धावा. ना टोललेला बघूया आणि पुन्हा चार चेंडू आणि चार धावा, पुन्हा चार चेंडू आणि चार धावांची गरज ब्रदर्स इलेव्हन सेना. पुन्हा चार चेंडू आणि चार धावांची गरज, पुन्हा चार चेंडू आणि चार धावांची गरज कौशिक. पुढे येतो वेदांत, पुन्हा टोललेला बघूया, चांगले क्षेत्ररक्षण होतोय आणि बघूया धावा ना सॉरी धावा होता होता वाचलाय धीरज. तीन चेंडू, तीन चेंडू आणि चांगल्या टाळ्या वाजवा प्रेक्षक, चांगल्या टाळ्या स्वागत करा. चांगला सामना लागलेला आहे. पुढचा चेंडू कौशिक, समोर येतो वेदांत, चाटवलेला बघूया आणि चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडू, दोन चेंडू चार धावा, दोन चेंडू आणि चार धावा, दोन चेंडू चार धावा. पुन्हा टोललेला
सर्वांना माझा नमस्कार. आपण या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे तुमचा हा खेळ पाहून आणि तुमचा तुमच्यातील उत्सुक उत्सुकता पाहून मला खूप आनंद झाला. अशीच एकी आपल्यामध्ये कायमस्वरूपी टिकून राहू दे. आपण सर्वांनी मिळून मिसळून आणि एकजुटीने काम करून आपल्या गावाचा विकास करूया. आपल्या गावाचा विकास हाच आपल्या सर्वांचा विकास. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच साहेब. आता मध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो, कारण तुम्ही मला दुसऱ्यांदा चान्स दिल्याबद्दल मी तुमचे सर्वांचेच आभार मानतो, मी अर्नाळा किल्ल्याचे. आणि असेच आम्हाला साथ देऊन असेच आम्ही तुम्हाला प्रोत्साहित करू, कारण आपल्या हे काळ्यापाटीचा शान बघून आम्हाला अतिशय आनंद वाटतो. धन्यवाद.
धन्यवाद. गावदेवी इलेव्हन यांचा ऑनर दिनेश वैती, साई माऊली संघ संदीप निजाई, जोरदार टाळ्या. Nitesh eleven Nitesh Nijai, brothers eleven Prajwal Nijai, Manav Prathamesh Prathamesh Nijai, young fighters Abhijit Tandel, Shri Jai Shriram संघ Gaurav tandel, आई एकवीरा इलेव्हन कमलाकर धनु, प्रेमा योद्धा अमोल वैती, त्रिशू इलेव्हन प्रशांत वैती, सृष्टीजल सचिन मेहर. सर्व होनरचे सर्व संघ मालकांचे धन्यवाद, आभार. आणि पुढचं अंतिम सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली तो म्हणजे मॅन ऑफ the match. आणि मॅन ऑफ the match म्हणजे मॅन ऑफ the match ते म्हणजे संग्राम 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 धनू. आणि त्यांना पाच विकेट घेतले त्याने, सहा चेंडू मध्ये पाच विकेट घेतले तो म्हणजे संग्राम. आणि त्यांना बक्षीस देत आहे ते म्हणजे तात्या. जोरदार टाळ्या, मॅन ऑफ the match. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज सेकंड बॉलर म्हणजेच विकेट टेकर, किती वीस विकेट त्याने घेतलेले आहे तो म्हणजे आशिष टाळ्या, जोरदार टाळ्या. आणि त्यांना त्यांना बक्षीस देण्यासाठी मी बोलत आहे मनोज निजय यांना, यांनी यावं स्टेजवर. निजय या, त्यांना बक्षीस देत आहेत मनोज निजई, उत्कृष्ट गोलंदाज.
सीझन बॉल कमान आशिष काल्या, जोरदार टाळ्या आशिष काल्यासाठी. फलंदाजी म्हणजेच चोवीस विकेट घेणारा तो म्हणजे तात्या भगवान ह्याला जाते बक्षीस बेस्ट गोलंदाज. मी चंद्रकांत धनुला आमंत्रण करतोय की त्याने हे द्यावी. जोरदार टाळ्या. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट हाय स्कोर आपल्याला माहितीच असेल कोण, तुम्ही सांगा. श्रीकांत विराट आणि सेकंड आहे तो भुवन याने सुद्धा एक्क्याण्णव रन काढलेल्या होत्या. त्यासाठी मी जगन्नाथ धनु श्रिया कमान स्टेजवर श्रिया धनु यांना आम्ही आमंत्रण करतो की त्यांना ती मॅन ऑफ the सिरीजचं चिन्ह द्यावं. एकशे सत्तर धावा काढल्या, एकशे सत्तर धावा. विराट विराट रेकॉर्ड, श्रीकांत यांचा विराट रेकॉर्ड एकशे सत्तर धावा. मॅन ऑफ the series, उत्कृष्ट फलंदाज, man of the series, man of the tournament. संघ यांच्या कर्णधाराने येऊन आपला चषक घ्यावे आणि त्या चषक देण्यासाठी मी आमंत्रण करतो स्टेजवर अजय वती उपसरपंच यांना. कमॉन काय उपविजेता संघ गावदेवी, गावदेवी संघाचा कर्णधार दिनेश वैती होणार. जोरदार टाळ्या. काळया पाटील आळी प्रीमियर लीगचा विजेता, पहिल्या वर्ष विजेता संघ ब्रदर्स इलेव्हन. जोरदार टाळ्या. आणि त्यांच्या ओनर मनोज देसाई दादा राव. आणि ते चषक देण्यासाठी मी आमंत्रित करतोय आपल्या गावचे सरपंच साहेबा पूजा यांनी यावर. जोरदार टाळ्या. विजेता संघ ब्रदर्स इलेव्हन, जोरदार टाळ्या. कमान ब्रदर्स इलेव्हन. धन्यवाद.
बबलू मस्कर शर्यत जिंकला बोलूया. बबलू मस्कर शर्यत जिंकला बोलूया.